लग्नसराई सस्नेह निमंत्रण समस्त ग्राहक परिवार चिरंजीव फॅशन व चिसौका परंपरा यांचा शुभविवाह तेरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस पासून पुढे करण्याचे योजिले आहे. तरी आपण या शुभ मंगल प्रसंगी उपस्थित राहून शोभा वाढवावी. विवाह स्थळ एच एम राजपाल, विश्वसनीय कपड्यांची अखंड परंपरा, येवला रोड, कोपरगाव. निमंत्रक एच एम राजपाल.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
कोपरगाव शहरात विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या दिवशी दोन गटात तुफान राडा होऊन दोन्ही गटांकडून परस्पर विरोधी गुन्हा दाखल करण्यात आला होता. या प्रकरणी कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात दोन्ही गटातील एकूण दहा जणांवर गुन्हा दाखल झाला असून यात जितेंद्र रणशूर यांच्यावरही गुन्हा दाखल झाला होता. जितेंद्र रणशूर यांच्यावर खोटा गुन्हा दाखल झाल्याचा आरोप सकल आंबेडकर समाज कोपरगावच्या एका गटाकडून करण्यात आला असून सदर खोटा गुन्हा मागे घेण्यात यावा या मागणीसाठी आज सकल आंबेडकर समाज कोपरगावच्या एका गटाकडून शहर पोलीस स्टेशनवर पायी मोर्चा नेत पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांना निवेदन देण्यात आलंय. जितेंद्र रणशूर यांच्यावरील खोटा गुन्हा मागे घेण्यात न आल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशाराही यावेळी निवेदनकर्त्यांनी दिलाय. पोलीस याबाबत सखोल चौकशी करून योग्य कारवाई करेल असे आश्वासन पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांनी निवेदन स्वीकारताना दिलंय. यावेळी मोठ्या संख्येनं सकल आंबेडकरी समाज उपस्थित होता.
तर त्याच्यात जितू भाऊ रणशूर यांचा काही संबंध नसताना त्यांच्यावर जो खोटा गुन्हा दाखल केला याच्यातून तो त्या गुन्ह्यातून त्यांची मुक्तता करावी याच्यासाठी आम्ही तुम्हाला विनंती करण्यासाठी आलो.
तपास करू, तपासांती निष्पन्न जे होईल त्याप्रमाणे कारवाई होईल.
हो, तपास करा,
जर सहभाग असेल तर निश्चितच कारवाई होईल आणि नसेल तर आम्ही जाणून बुजून काही विनाकारण कारवाई करणार नाही.
शंभर टक्के शंभर टक्के हीच अपेक्षा आम्हाला.
तपास आहे तो, कारण फिर्याद त्यांनी एकमेकाच्या विरुद्ध दिलेली आहे, त्यामुळे पोलिसांनी काय याच्यात गुन्हा दाखल केलेला नाही, त्यांनी फिर्याद दिली त्याच्यावरून गुन्हा दाखल, त्याच्यामुळे तुमच्या फिर्यादीवरून त्यांच्यावर दाखल आहे, त्यांच्या फिर्यादीवरून तुमच्यावर दाखल आहे.
हा आणि पण उद्या जर त्याचा जर त्याचा संबंधच नाही, जर कोणी उद्या कोणाचं नाव सांगायला लागलं मग आमच्यासारख्या कार्यकर्त्यांनी मिटवण्यासाठी यावं का नाही यावं?
दोनही पक्षांचं सारखंच म्हणणं असतं ते, त्याच्यामुळे फक्त एकच उत्तर आहे की तपास करू. तपासामध्ये जर संबंध निष्पन्न होत असेल तर कायदेशीर कारवाई होईल आणि नसेल तर शंभर टक्के विनाकारण कुणालाही काही अडकवलं जाणार नाही.
आज गुन्हा दाखल झाल्यामुळं तो माणूस पळत सुटला, घरदार सोडून.
गुन्हा तुम्ही केला नाही तर तुम्ही कशाला पळताय? मग हा पण मुद्दा आहे.
मग उद्या जर तुम्ही पोलिसांनी त्यांना अटक केली साहेब, तीनशे सातचा गुन्हा आहे तो.
समोरच्या पार्टीवर पण तोच गुन्हा दाखल केलाय ना, त्यांचंही म्हणणं तेच आहे.
नाही नाही पण हे जे
आता ते थोड्या नंतर ते म्हणतात आम्ही पण येणार आहे,
येऊ द्या ना त्यांना, हे जे मुलं आहे यांच्यावर वार झालेले,
ते म्हणतात आम्ही पण येणार आहे, आमच्यावर खोटा गुन्हा दाखल झाला. मग आता मग त्यांचं खरं का तुमचं त्यांचं
त्यांना मग वार कोणी केले त्याच्याशी आम्हाला हे काहीच घेणं देणं नाही. ते दोन पार्ट्या झाले ना त्यांच्यावर त्यांनी त्यांचे ते गुन्हे दाखल करावं आमचं मत नाही. फक्त जितू भाऊवर हा नाहक आरोप करून त्यांना जे गोवण्यात आलं
उपस्थित ते नसताना सुद्धा.
उपस्थित नसताना त्यांचा काही संबंध नाही.
हा.
ते कार्यकर्ते जे ज्यांनी मार खाल्ला ते कार्यकर्ते कोणाचे, ते काही जितू भाऊचे थोडी.
तपासात निष्पन्न होईल.
विनंती आहे आमची.
चौदा तारखेला विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती मोठ्या उत्साहामध्ये संपूर्ण जगामध्ये साजरी झाली. त्याच अनुषंगाने कोपरगावमध्ये सुद्धा अतिशय उत्साहामध्ये ही जयंती साजरी झाली. परंतु दोन गटामध्ये काहीतरी धक्का लागल्याच्या कारणावरून बाचाबाची झाली आणि त्याचं रूपांतर हाणामारीत झालं आणि परस्पराविरुद्ध ते गुन्हे दाखल करण्यासाठी आले. ज्यावेळेस शुभम शिंदे याला फडके हॉस्पिटलमध्ये आणलं होतं आणि मी जयंती आटपून घरी चाललो होतो आणि ज्यावेळेस मी त्या शुभमला बघितलं, पूर्ण तो रक्ताने न्हालेला होता. आणि मी बघितल्याच्या नंतर जितू भाऊ रणशूर यांना फोन केला की असा असा मॅटर झाला, जितू भाऊ त्यांच्या त्या बँडवाल्या लोकांना जेवण चारत होते आणि जितू भाऊ त्या क्षणी तिथं धावत आले. जितू भाऊला याची कल्पना देखील नव्हती. परंतु ज्यावेळेस आम्ही प्रत्येक वेळेस समाजामध्ये काही वाद झाले तर ते मिटवण्यासाठी जितू भाऊ असेल, मी असेल, असंख्य कार्यकर्ते असतील, ते पोलीस स्टेशनला येऊन समाजामध्ये समझोता करून भांडणं मिटवण्याचं काम करतात. त्या दिवशीसुद्धा आम्ही त्याच अनुषंगाने पोलीस स्टेशनला आलो, परंतु समोरची जी पार्टी असेल त्यांनी ब्लॅकमेल करण्यासाठी जितूभाऊ रणशूर यांचं नाव या गुन्ह्यामध्ये टाकलं. परंतु आम्ही पोलीस स्टेशनला आल्याच्या नंतर अधिकाऱ्यांशी बोललो की साहेब, हे नाव कारण नसताना टाकत आहे, याचा तुम्ही चौकशी करा. जर चौकशीमध्ये जितेंद्र रणशूर जर आढळले तर शंभर टक्के गुन्हा दाखल करा, समाज पोलीस प्रशासनाबरोबर राहील. परंतु जितूभाऊ रणशूर यांचा कुठलाही दुरन्वय संबंध नसताना त्यांच्यावरची आज तीनशे सात सारखा गुन्हा, खोटा गुन्हा दाखल केला. कोपरगाव शहरामध्ये अनेक मारामाऱ्या झाल्या, अनेक भानगडी झाल्या, परंतु तात्काळ तीनशे सात हा गुन्हा आजपर्यंत कधी दाखल झाला नाही. परंतु काल आमचं असं मत होतं, पोलिसांनी सुद्धा त्याची शहानिशा करून चौकशी करून हा गुन्हा दाखल करायला पाहिजे होता. समोरच्या व्यक्तीला पाठीमागे डोक्याला लागलेलं आहे फक्त दोन टाके, त्याचं सर्टिफिकेट नाही, काय नाही, पोलिसांनी तीनशे सात गुन्हा दाखल केला. मग त्या अनुषंगाने आम्ही सर्व सकल आंबेडकरी समाजाच्या वतीनं आज मथुरे साहेब यांना विनंती करण्यासाठी आलो की तो खोटा गुन्हा आहे, तुम्ही त्याची चौकशी करा आणि त्या गुन्ह्यातून जितूभाऊ रणशूर यांना निर्दोष मुक्त करा. जर तसं झालं नाही तर अन्यथा तुम्हाला सांगतो, येणाऱ्या आठ दिवसामध्ये आम्ही तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडलं जाईल, याची सर्वस्वी जबाबदारी ही पोलीस प्रशासनाची राहील. कारण जर असे कार्यकर्त्यांवर खोटे गुन्हे दाखल करून त्यांचं आयुष्य जर उद्ध्वस्त होत असेल तर हे आंबेडकरी समाज कदापि सहन करणार नाही. मग उद्या जलभरो करायची पाळी आली तरी आम्ही जलभरो करू, परंतु आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानणारी लोक आहोत. आम्ही कायद्याचं कधी उल्लंघन होऊ देणार नाही. या हेतूने आज आम्ही शांततेत मथुरे साहेब यांना निवेदन दिलं आणि मथुरे साहेब याच्यात निश्चितच आम्हाला न्याय देतील अशी मी अपेक्षा बाळगतो आणि थांबतो. जय भीम.
निर्भीड न्यूज, योगेश डोके, कोपरगाव.
सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था, महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था कोपरगाव.